असं काय करतोय? मी पण डोसा खूप आवडतंय ना, तुम्हीच तर मला तसं सांगितलंय. अहो, आमच्या घरामध्ये मी सगळ्यात चांगले डोसे करताय.
होय बाई, तुला चांगल्या रीतीने डोसा करता येतो आणि उत्कृष्ट रीतीने खाऊन पण दाखवता येतो. पण सकाळच्या नाश्त्याला इडली, दुपारच्या जेवणाला डोसा, संध्याकाळच्या खाण्याला इडली आणि परत रात्रीच्या जेवणाला डोसा, हे असं दिवसातून 4 वेळा. आणि आठवड्याचे दिवस किती? 7. 7 गुणिले 4. हे असं वर्षानुवर्ष चाललं तर माझं काय होईल? देवाला नैवेद्य दाखवलं तर देव सुद्धा देऊळ सोडून पळून जाईल.
देवाला काही वाईट गिट्ट बोलू नका. त्यावरती ಕೆಟ್ಟಾನ ಬ್ಯಾಡ್ರಿ, त्यावरती ಕೆಟ್ಟಾನ ಬ್ಯಾಡ್ರಿ, ದೇವ್ರೇ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಫ್ ಮಾಡ್ರಿ, ದೇವ್ರೇ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಫ್ ಮಾಡ್ರಿ.
झालं? हे सगळं करून झालं? हे सगळं संपलं असेल तर आम्हाला एक कॉफी द्या, नाहीतरी उशीर झालेलाच आहे. ऑफिसमध्ये जाऊनच ब्रेकफास्ट घेईन. ड्रायव्हरने गाडीमध्ये बॅग ठेवली का?
ಹೌದು.